Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी स्थित डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थी विकास मंडळ, राष्ट्रीय सेवा योजना आणि युगंधरा दल यांच्या संयुक्त विद्यमाने संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे सातशे पन्नासवे जयंती वर्ष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दिंडी सोहळ्याने झाली. Universal society of Warkari U S O Warkari संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हभप अनिकेत महाराज मोरे देऊरकर यांच्या युवा जीवनातील ज्ञानेश्वरीचे स्थान या विषयावर प्रवचन झाले. लहान वयात केलेला संघर्ष व त्यातून निर्माण झालेली क्रांती अत्यंत दुःखात ही जगाच्या कल्याण संताची विभूती देह कष्टविती उपकारे या उक्तीप्रमाणे समाजाच्या कल्याणाचा विचार माऊली करतात. संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या चारित्र्यावरून आपण नक्की शिकवण घेतली पाहिजे असा विचार मोरे महाराजांनी व्यक्त केला. ओमकार महाराज होमकर यांनी ज्ञानेश्वरीविषयी माहिती दिली. गोरक्षम महाराज गुरव यांनी यू एस ओ वारकरी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. विश्वकल्याणाची ईश्वराकडे प्रार्थना करणारे एक महान संत, कवी, योगी पुरुष संत ज्ञानेश्वर यांच्या सातशे पन्नासव्या जयंतीनिमित्ताने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याचे आपल्या प्रास्ताविकात विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर नीता मोहिते यांनी नमूद केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील स्वागतपर भाषणात बोलताना म्हणाले की, आधुनिक शिक्षणाला अध्यात्माची जोड देणे ही काळाची गरज आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पी टी पाटील आणि सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनातून हा सोहळा आयोजित करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी महाविद्यालयातील स्वररंग संगीत ग्रुपच्या पिनाक भिंगिरे, तनिष्का चिखलीकर, साईराज त्रिभुवन आणि इतर विद्यार्थिनींनी ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग गायन केले. शिवांजली जाधव आणि सहकाऱ्यांनी स्त्री सन्मानाचा संदेश देणारे भारूड सादर केले. प्राध्यापक अनिता सुळे यांनी सूत्रसंचालन केले. युगंधरा दलाच्या कार्यकर्त्या अदिती वाबळे, शिवांजली जाधव, संस्कृती कोहाकडे, प्रतीक्षा यादव, आकांक्षा सोदे तसेच अथर्व दामले, आलोक गालगुडे या विद्यार्थिनींनी आयोजनासाठी कष्ट घेतले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक योगिता घाटोळे, प्राध्यापक विद्या बाविस्कर, प्राध्यापक सोनाली भोसले, प्राध्यापक प्रसाद शुक्ला, प्राध्यापक करुणा ढोले, प्राध्यापक श्रावणी कवठेकर आदींनी कार्यक्रमाचे नियोजन केले. विद्यार्थिनींनी प्रणाली माने हिने आभार प्रदर्शन केले. पसायदान गायनाने सोहळ्याची सांगता झाली, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.